पण आज खरं तर तुम्ही इतकं प्रेम दिलं, इतका विश्वास दिला, तरी तुमच्याकडे काहीतरी मागायला आलोय. तुमच्याकडे मागायला आलोय कारण पुढचे 35 दिवस संघर्षाचे, काळ संघर्षाचा, वेळ संघर्षाची आहे. आणि मला जसं अभिप्रेत होतं तसंच झालं की आता इस्लामपुरात वाळवा तालुक्यात परत सभा घ्यायला यायची गरज नाही. ऐकून आलं नीट नाही. ही तुतारी तर वाजणार आहे, तुमच्याकडे मागायला आलो तो वेगळं मागायला आलोय. फक्त वेळ मागत नाहीये, तर जेवढं महाराष्ट्रात नातं होत आहेत, पै पाहुणे त्या सगळ्या ठिकाणी सांगायचंय तुतारी वाजवायची तर मगाशी दिलेली घोषणा खरी ठरणार आहे, एवढं लक्षात ठेवा.